अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द, आमदार राजू खरेंचा शब्द खरा ठरला. मोहोळ विधानसभा निवडणुकीत अनगर येथील अप्पर तहसील कार्यालयावरून मोठे रणकंदन पाहावयास मिळाले होते. अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यासाठी मोहोळ तालुक्यातील जनता एकत्र आली होती. त्यावेळी अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या होत्या. मोहोळ विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाकडून विद्यमान आमदार राजू खरे यांनी अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यासाठी आपली प्रतिष्ठा पणाला लावली होती. जोपर्यंत अनगर येथील अप्पर तहसील कार्यालय रद्द होणार नाही तोपर्यंत शांत बसणार नाही अशी भीम गर्जना आमदार राजू खरेंनी केली होती. तो शब्द आज खरा ठरलाय. मोहोळ विधानसभेनंतर आता अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करून खरेंनी पुन्हा एकदा मोहोळचं मैदान मारलंय. अप्पर तहसील कार्यालय रद्द झाल्यानं मोहोळ तालुक्यातील जनतेकडून आमदार खरे यांचं कौतुक करण्यात येत आहे. यावेळी आमदार राजू खरे यांनी न्यायालयाचे आभार मानत यापुढील काळात मोहोळ तालुक्यातील गोरगरीब सर्वसामान्य जनतेवर अन्याय होणार नाही असं देखील सांगितलंय. पहा काय म्हणाले आमदार राजू खरे.
एका जी डोळ्यावरती पट्टी लावलेली होती ती न्यायपालिकेनं आज डोळ्यावरची पट्टी काढली. गेल्या 7-8 महिन्यापूर्वी महाराष्ट्र सरकारनं आणि माजी आमदार राजन पाटील व माजी आमदार यशवंत माने यांनी अत्यंत निजामी पद्धतीचा निर्णय घेतला आणि मोहोळ शहरामध्ये राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 वर असणारं हे सुंदर शहर, या शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचा निर्णय घेतला आणि मोहोळ तहसील कार्यालयाचं विभाजन करून अनगर अप्पर तहसील कार्यालय हे नव्यानं मंजूर केलं. याच्या विरोधामध्ये आम्ही सर्व पक्षीय कार्यकर्ते मोहोळ बचाव संघर्ष समिती स्थापन करून महाड पोलादपूरचे लोकप्रिय आमदार भरत शेटजी गोगावले, जे आज महाराष्ट्र राज्याचे मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांना घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांना निवेदन देऊन त्यांना आमची गाऱ्हाणं सांगितली होती आणि मुख्यमंत्र्यांनी त्याची गंभीर दखल घेऊन अनगर अप्पर तहसील कार्यालय हे रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि तशा पद्धतीचे आदेश त्याच्यावरती त्यांनी आमच्या बचाव संघर्ष समितीच्या पत्रावरती लिहिलं की अनगर अप्पर कार्यालयाला तात्पुरती स्थगिती व फेर संरक्षण करून अहवाल सादर करा. त्यावेळेला आम्हाला पक्का विश्वास झाला होता की आता स्थगिती मिळालेली आहे, फेर संरक्षण ज्यावेळी होईल त्यावेळी अनगर हे कसं गैरलागू आहे हे आम्ही त्या यंत्रणेला सांगणार होतो. परंतु त्याच दिवशी रात्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते यांनी आणि आमदारांनी या सरकारवरती दबाव आणला, मुख्यमंत्र्यांवरती दबाव आणला आणि रात्री जवळजवळ 1 वाजता 8 वाजता त्यांनी रात्री सिग्नेचर केली होती मुख्यमंत्र्यांनी, परंतु तो कागद इन्वर्ट होऊ दिला नाही, एवढ्या पद्धतीचा दबाव आणला गेला. आणि मग दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांची अडचण आमच्या लक्षात आली आणि मग मुख्यमंत्र्याला अडचणीत न आणता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं सत्तेच्या बळावरती हे जे अनगरचं अप्पर कार्यालय आहे हे रात्रीत मुख्यमंत्र्यांचा निर्णय फिरवला आणि आदेशाची कॉपी तशीच झाकून ठेवली. त्यावेळेला आम्ही ठरवलं होतं की मोहोळच्या जनतेच्या दरबारामध्ये जाऊन या अनगर अप्पर कार्यालयाच्या विरोधामध्ये आपण जनतेला जे काय असेल ते जनतेच्या दारात जाऊन न्याय मागू आणि न्यायालयीन लढा लढण्याचा निर्णय घेतला. जवळजवळ सर्व आमच्या मोहोळ मतदारसंघातील वकिलांची जी आमची असोसिएशन आहे ते असोसिएशन पूर्ण या कामी कामाला लागली होती. माझे मित्र संतोष पाटील सर्व जवळजवळ 6 याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाल्या आणि नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी मी अनगर हे बेकायदेशीर कार्यालय रद्द करा अशा आशयाचे फलक लावून महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रवेश केला होता. अख्ख्या विधानसभेचं लक्ष वेधलं होतं आणि ज्या वेळेला या अनगरच्या विरोधामध्ये 20 नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि 23 नोव्हेंबरला निकाल लागला त्यावेळेला हा अनगरकरांच्या विरोधामध्ये कौल होता. तब्बल मला 30,202 1.25 लाख मतं पडली आणि अनगर अप्पर तहसील कार्यालय जी समाविष्ट करण्यात आलेली 40 गावं होती या गावामधून जवळजवळ मताचा पाऊस माझ्यावरती पडला होता आणि आम्ही पूर्ण निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये मोहोळकर जनतेला शब्द दिला होता की 3 महिन्याच्या आत आम्ही अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करणार. आणि आज सोमवार, आमच्या नागनाथ महाराजांचा वार, शंभू महादेवाचा वार आणि बाबासाहेबांच्या घटनेच्या संविधानाचा हा विजय, मोहोळच्या <coughs> जनतेचा हा विजय आज उच्च न्यायालयानं या जनतेची गाऱ्हाणं ऐकली आणि आज अनगर हे तहसील कार्यालय रद्द केलं. मित्र हो, मला सर्वात जास्त आनंद आज आहे ज्यावेळेला 23 तारखेला मी महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेलो त्या दिवशी जेवढा आनंद झाला नव्हता त्यापेक्षा जास्त आनंद हा आज मला अनगर अप्पर रद्द करण्याचा जो निर्णय उच्च न्यायालयाने दिला या निर्णयाचा आदर करून या न्यायपालिकेचं मनामनापासून आभार व्यक्त करतो की हा निर्णय जनतेच्या मनातला निर्णय हा न्यायालयाने दिला आणि याच्या पुढील काळामध्ये जे जे अनगरला गेलेली कार्यालय आहेत, सब रजिस्टर ऑफिस असेल, जनावराचा बाजार असेल, तेही दोन्ही कार्यालय बाजार आणि सब रजिस्टर ऑफिस लवकरात लवकर आम्ही पुन्हा एकदा आमच्या मोहोळ शहरामध्ये आणून मोहोळ शहर एक सुंदर बनवण्याचं जे आमचं स्वप्न आम्ही उराशी बाळगले ते येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करू.
हे कार्यालय रद्द झालेलं आहे का कुरुल किंवा कमतीला होण्याची शक्यता?
नाही, मोहोळ शहर मग शहराची बाजारपेठ अबाधित राहावी, मोहोळ शहराची व्यापारपेठ उद्ध्वस्त करणारा जो निर्णय तत्कालीन आमदारांनी घेतला होता राजन पाटलांनी, त्याच्या विरोधात जनतेने हा कौल दिलेला आहे. त्यामुळे ते कार्यालय रद्द होऊन पूर्वीप्रमाणेच हे मोहोळ शहरामध्ये जे पूर्वी आपलं मोहोळ तहसील कार्यालय होतं त्याच्याशीच ते समाविष्ट करण्याचा निर्णय हा न्यायपालिकेने घेतलेला आहे आणि न्यायपालिकेने दिलेला आहे. ह्या निर्णयाचा आपण सगळ्यांनी मिळून आदर केला पाहिजे. कारण आपल्यात म्हण आहे की हा जो जनतेचा उद्रेक होता हा उद्रेकाला न्यायालयानं स्वीकार केला आणि न्यायालयाचा स्वीकार करणं हे तुम्हाला सगळ्यावर बंधनकारक आहे.